नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आणली मस्त अशी एक रेसिपी, एक छानशी रेसिपी आहे जी सगळ्यांनाच आवडेल. हिवाळ्याचे दिवस आहेत आणि मस्त चटपटीत असं काहीतरी आपण रोज खात असतो, तर असाच एक चटपटीत प्रकार आज आपल्याला बनवायचा आहे, तो म्हणजे mirchi vada. तर तुम्ही म्हणाल हा काय प्रकार, mirchi vada म्हणजे काय, तर मस्त मिरचीचे वडे आपण करायचे. mirchi vada भजी म्हटलं तरी चालणार आहे किंवा mirchi vada म्हटलं तरी चालणार आहे. मस्त अशी आगळी वेगळी रेसिपी आहे. तर चला बघूया ह्यासाठी काय काय साहित्य. तर mirchi vada म्हटल्यावर इथं मिरच्या, ह्या बघा, ह्या अशा मिरच्या घेतलेल्या आहेत मी जाड जाड. आपला वडा छान होण्यासाठी मी अशा जाड मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही बारीक मिरची आपली तिखट असते ना ती घेतली तरी चालणार आहे, ही मिरची तिखट नसते. तर रेसिपी बघत असाल तर सगळ्यात पहिल्यांदा माझ्या मोबाईलचा आवाज जरा मोठा करायचा आहे, कारण आपला माईक बंद आहे आणि ओरिजिनल आपण जो साऊंड आहे मोबाईलचा त्याच्यावरतीच हा व्हिडिओ करतो आहे. तर प्लीज सपोर्ट की आवाज थोडासा वाढवून तुम्ही ही रेसिपी बघा प्लीज. तर इथं इथं मी दोन वाट्या घेतलेला आहे बेसन पीठ. बघा वडा करतोय म्हटल्यावर बेसन पीठ आलं, दोन वाट्या हे बेसन. आणि इथं घेतलेत मी तीन बटाटे उकडून घेतलेत बघा, साली पण काढलेले आहेत. तीन बटाटे आहेत मीडियम साईजचे, असे उकडून घेतलेले. चला सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला mirchi vada करण्यासाठी आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. जसं आपण साधं भज्यासाठी किंवा वड्यासाठी करतो ना पीठ, बटाटे वडे करतो त्यावेळेस तसंच पीठ भिजवून घ्यायचं आहे, काही वेगळं नाही आहे. तर त्याच्यामध्ये घालायचं आपल्याला ओवा. ओवा घालतोच की आपण नेहमी भजे करताना वडे करताना घालतो, तसंच ओवा घालायचा आहे. हे बघा अर्धा चमचा मी ओवा घेतला आहे. मस्त असा हातावरती चोळायचा, म्हणजे छान वास येतो त्याचा, फ्लेवर छान येतो त्याचा. ओवा घालायचा. मीठ घालायचं आहे आपल्याला, चवीनुसार मीठ घालूया आपण याच्यामध्ये. त्यानंतर घालायचं आहे आपण सोडा, पाव चमचा सोडा घालायचा आहे, अगदी जास्त घालायचा नाही, पाव चमचा फक्त घालायचा आहे सोडा. जास्त सोडा घालाल तर मग वड्याचा कलर तो लाल कलर येतो बघा, तर तसा नको म्हणून आपण फक्त पाव चमचा सोडा घालायचा आहे. याच्यामध्ये घालूया थोडीशी कोथिंबीर, ऑप्शनल आहे घालायची असेल तर. आणि हे मस्त असं जसं आपण भज्याचं पीठ, वड्याचं पीठ, बटाटे वड्याचं पीठ जसं असतं, म्हणजे जास्त घट्ट नाही आणि जास्त असं पातळही नाही, असं मुळ हे कालवून घ्यायचं आहे पीठ आपल्याला. याच्यामध्ये आणखी तुम्हाला लाल तिखट वगैरे काही घालायचं असेल तर घाला, पण आपण मिरचीचा पण वापर करतोय आणि ती मिरची म्हणजे तिखट नसते बघा. थोडं थोडं पाणी घालत आपण हे मिश्रण करून घ्यायचं तयार.
तर बघा हे पीठ आहे ते असं झालेलं आहे बघा. जास्त हे पातळ करायचं नाही कारण भज्यावरती कोटिंग बसायचं आहे आपल्या, तर ते जास्त पाणी नाही घालायचं. तर मला यावर दोन वाटी पीठ होतं ते भिजवायला मला पाऊण ग्लास लागलेले आहे बघा, पाव ग्लास राहिलेले आहे पाणी. तर ते पिठावरती आपलं पीठ कसं आहे त्याच्यावरती अवलंबून आहे. तर चला हे पीठ झालेले म्हणून हे आता थोडंसं रेस्ट करायला ठेवूया. तोपर्यंत जो मसाला आहे तो करून घेऊया आपण. वड्यासाठीचा जो मसाला आहे तो तयार करू. सगळ्यात पहिल्यांदा हे बटाटे आहेत ना, तुम्ही खिसून घेऊ शकता किंवा आपलं हे पावभाजीचं स्मॅशर असतं त्यांनी छान असं स्मॅश करून घ्यायचे, त्याच्यामध्ये गाठी राहिल्या नाही पाहिजेत. तर बघा आपण बटाटे सगळे स्मॅश करून घेतलेले. आता ह्याच्यामध्ये थोडेसे आपण मसाले घालूया म्हणजे छान टेस्टला लागेल. तर थोडंसं जिरं घालायचं आपल्याला, जिरे घालूया आपण. बटाट्याच्या भाजीसाठी जशी भाजी करतो ना तीच करायची. थोडंसं हिंग घालूया आपण. मिरची आणि आल्याची मी अशी थोडीशी पेस्ट केलेली आहे ती घालते थोडीशी. आता तुम्हाला जर लाल तिखट घालायचं असेल तर लाल तिखट पण थोडंसं घाला. इथंच कोथिंबीर आहे तर कोथिंबीर पण घालूया आपण. चवीनुसार मीठ घालायचे आपल्याला. थोडंसं मी लाल तिखट घालते, जास्त लहान मुलं असतील तर तिखट घालायची गरजच नाही. थोडीशी धना जिरा पावडर घालूया आपण. थोडासा चाट मसाला, चाट मसाला आहे तो घालते मी ह्याच्यामध्ये. चटपटीत अशी भाजी झाली पाहिजे आपली मस्त अशी. त्याच्यानंतर थोडंसं आपण लिंबू पण पिळायचं त्याच्यामध्ये, आणखी छान त्याची टेस्ट येईल. आवडत नसेल तर नका, तुम्ही पिळू नका. थोडंसं लिंबू मी ह्याच्यामध्ये पिळणार आहे. सगळं मिक्स करून घेऊया आता. पाहिजे तर तुम्ही हे ना, तुम्ही जसं आपण जसं वड्यासाठी करतो की नाही तसं तुम्ही हे फोडणीसुद्धा देऊन घेऊ शकता, पण आपण हे आता असंच करणार आहे. अशी पण छान टेस्ट लागते बघायची. थोडंसं टेस्ट करून बघा पाहिजे तर, मीठ वगैरे असेल तर चेक करायचं.
कोथिंबीर घालायची भरपूर. ह्या मिरच्या आहेत त्या आपण मध्ये असे चिरा देऊन घ्यायचे बघा, मधून अशा फोडून घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये ज्या बिया वगैरे आहेत ना त्या काढून घ्यायच्या, काढून टाकायच्या ह्या बिया. ह्या मिरच्या काही तिखट नसतात. तर बघा सगळ्या बिया मी ह्यातल्या काढून घेतलेल्या आहेत. हे बघा सगळे मोकळ्या अशा मिरच्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण जो मसाला करून घेतला आहे ना बटाट्याचा, दिसत असेल बघा तुम्हाला, हा जो मसाला केला आहे ना आपण तो आता ह्याच्यामध्ये थोडा थोडा भरून घ्यायचा आहे आपल्याला. थोडं थोडं भरायचं आहे, जास्त नाही आता भरायचं आहे, कारण आपल्याला वरून कोटिंगसुद्धा त्याचं करायचं आहे. थोडा थोडा मसाला हा भरून घ्यायचा असा, म्हणजे आतून ते चवदार होते. चला मिर mirchi vada करतोय आपण आणि रेसिपी आवडत असेल तर पट्ट तशी सगळ्यांनी लाईक करून घ्या बरं, लाईक करा सगळ्यांनी. चला हे सगळं असं भरून घेऊया. तर बघा हे मिरचीमध्ये आपण थोडासा मसाला हा भरलेला आहे, बटाट्याचा जो आपण केलेला आहे, बटाट्याची भाजी किंवा मसाला भरून घेतलेला आहे. आता हे असं बंद करायचं. आता दुसरी प्रोसेस म्हणजे काय, आपण ह्याला बटाट्याचं मस्त असं कोटिंग करून घ्यायचं आहे बघा. हा जो बटाटा जो आहे स्मॅश करून घेतलेला तो छान असा त्याला कोट करून घ्यायचा आहे आपल्याला. मस्त असा वडा करायचा आहे ना आपल्याला तयार. छान असं त्याला मिरचीला ह्या प्रकारे ना कोट करून घ्यायचं बघा. ह्या प्रकारे तुम्ही वडा कराल ना खूप छान होतं बघा. तुम्ही साध्या मिरचीचं सुद्धा करू शकता बघा. हे बघा असं या प्रकारे त्याला कोटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, तर ह्या प्रकारेच आपण सगळं बटाट्याचं कोटिंग असं मिरचीला करून घेऊया. तर बघा मिरच्यांना छान असं बटाट्याचं कोटिंग करून घेतलं आहे आपण. चला आता याला फ्राय करून घ्यायचं. बघा गॅसवरती कढई ठेवलेली आहे आपण आणि तेल गरम करायला ठेवले. मीडियम हीटवरती आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण काय करायचं माहिती आहे, हे जे बॅटर केले ना आपण हे ग्लास ह्या ग्लासमध्ये ओतून घ्यायचं आहे आपल्याला. तर ते का ओतायचे ते सांगतेच मी तुम्हाला, कळेलच तुम्हाला. बघा मस्त आयडिया करायची आपल्याला.
तेल गरम झालं असेल, तेल गरम झालेलं आहे बघा. आता आपण काय करायचं आहे, ह्या बॅटरमध्ये ही मिरची अशी डीप करायची आपल्याला. हे बघा अशी, आणि ही सोडायची. ती छान बघा मस्त आयडिया आहे. गॅस मिडियम करायचं आहे. पुन्हा मी अशी डीप करणार आहे बघा याच्यामध्ये. तर बघा मिरची वडे आपण काढून घेतलेले तिथं. कढई आपली पडली आहे छोटी आणि मिरच्या मोठ्या फुलून जास्त झाल्या, त्यामुळं तळताना दाखवत आले नाही, पण आपण नेक्स्ट टाईमच्या बघूया तळताना. चला तर आता आपण ह्या भांड्यामध्ये केले ना याच्यामध्येच बघूया, कारण मग अशी ग्लासमध्ये ग्लास छोटा होता आणि मिरच्या झाल्या मोठ्या. छान असं कोटिंग करायचं ह्याला आणि आता हे तळून घेऊया. बघा किती छान असे तळले जात आहेत हे वडे आपले mirchi vada मस्त क्रिस्पी क्रिस्पी झालेत बघा. एक वडा खाल्ला तर पोट भरणार आहे मस्त. हे बघा मीडियम गॅसवरतीच तळून घ्यायचं त्याला. किती छान झालेत बघा आपले वडे. दिसत असेल तुम्हाला, लाईटमुळे थोडंसं चककतं इथे. हे बघा कढई पण छोटी होती मगाशी आणि एकदम मी तीन सोडले त्यामुळं एकमेकाला चिकटून बसले. आणि आता बघा मस्त असे तळले गेले आहेत बघा. हे बघा मस्तच. चला तर हे वडे काढून घेऊया आपण. हे बघा मस्त झालेलं आहे.
किती छान कोटिंग बसलंय बघा, मस्त अगदी, आणि छान झालेले आहेत अगदी. तर बघा बनवून तयार आहे आपला मस्त असा mirchi vada. इतका सुंदर झालेला आहे मस्त अगदी, खाऊनसुद्धा बघितला. हा बघा एक खाल्ला की मस्त अगदी पोटच भरेल. ह्याच्याबरोबर एक कपभर चहा असेल ना बास आहे, आणखी काही नको. बघा हे बघा टेस्टला तर इतकं छान झालेलं ना, मस्तच. वरून असं बेसन पिठाचं कोटिंग, आतमध्ये ब बटाट्याचं जे आपण कोटिंग केलेलं ते आहे, आणि त्याच्या आतमध्ये आहे मिरची. इतकं छान कॉम्बिनेशन आहे ना, मस्त अगदी. नक्की ट्राय करा, इतकं सुंदर झालेलं आहे, काय सांगायचं तुम्हाला. हे बघा भजी पण म्हणू शक शकता तुम्ही आणि वडा पण म्हणू शकता, mirchi vada मस्त असा. हे बघा एक कप चहा बरोबर खूप छान नाश्ता होणार आहे हा. पाहुणे आले तर एखाद्या वेळी नक्की करा, नक्की सगळ्यांना आवडेल. आपण आतमध्ये पण बघूया, दुसरा आपण वडा बघूया कट करून. हा बघा मस्त क्रिस्पी झालेले आहेत, आतमध्ये पण बघूया आपण. हो हो हो, मस्त गरम आहेत अजून आणि मस्त असं खायचं आहे ते. इतकं मस्त लागतंय ना, किती छान लागतंय तुम्हाला सांगू मी. मस्त क्रिस्पी पण झाले, मऊसूत बटाट्याची भाजी आतमध्ये आहे, ती पण छान अशी टँगी चवीची आहे. चाट मसाला लिंबू वगैरे पिळलेले आपण, इतकं मस्त लागतं, खूप छान लागते बघा. आणि मिरची खूप सुंदर लागते, नक्की करून बघा. तुम्हाला मी खाऊन सुद्धा दाखवलं, खूप सुंदर एकदम मस्त झालेलं आहे. एकदा नक्की ट्राय करा. आणि आत्ता मार्केटमध्ये तर सध्या मार्केटमध्ये अशा मिरच्या आलेल्या आहेत बघा, अशा जाड जाड अशा. तुम्ही अगदी आपल्या साध्या मिरचीसुद्धा करू शकता, खूप छान लागतं ते. ती तर तिखटच असते आणि ह्या मिरच्याचं खूप छान होतं, मस्त असं त्याला आकार येतो असा असा वडा खाल्ल्यासारखं वाटतं ते. आणि आपली मिरची असते ती बारीक असते ना, पण त्याचं पण केलं तरी चालणार आहे. तर नक्की ट्राय करा. आणि रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर पहिल्यांदा लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि तुमच्या मित्रमंडळीबरोबर आपल्या ज्या रेसिपी आहेत त्या सगळ्या शेअर करा. आणि तुम्हाला कुठली रेसिपी पाहिजे असेल नवीन तर ती पण कमेंटमध्ये नक्की सांगा.